कोकणातील सकाळ म्हणजे ही अशी मऊ लुसलुशीत गरमागरम जाळीदार ghavane. ही ghavane बनवण्यासाठी ना अगदी साधारण 5 ते 10 मिनिटाचा कालावधी लागतो. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेत सुद्धा तुम्ही ही झटपट ghavane तयार करू शकता. हे ghavane बघा ना, अगदी मस्त जाळीदार तयार झालं आहे. पण जर तुमच्याकडे बिडाचा तवा नसेल तर मात्र या नॉनस्टिक तव्यावर सुद्धा ही ghavane अतिशय छान अशी जाळीदार बनवून तयार होतात. बऱ्याचदा काय होतं, तांदळाचं पीठ नसतं तर अशा वेळी ghavane कसं तयार करायचं किंवा तांदूळ भिजत घालायला वेळ नाहीये आणि नुसत्या पिठाची ghavane कशी तयार करायची, ही सुद्धा पद्धत मी या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. अतिशय मऊ लुसलुशीत जाळीदार अशी ही ghavane तयार होण्यासाठी पिठाचं आणि पाण्याचं अचूक प्रमाण घेतलं तर तुमची सुद्धा ghavane अशी ही जाळीदार बनवून तयार होतील. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी एक वाटी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे रेशनच्या तांदळाचं पीठ आहे. कुठल्याही तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. जे आपण भाकरीसाठी वापरतो असं बारीक हे पीठ वापरलेलं आहे. यामध्ये जेवढं आपण पीठ घेतलं होतं त्याच्या दुप्पट साधारण आपल्याला पाणी लागतं, पण एकाच वेळी सगळं पाणी घालायचं नाही. कारण काय होतं, कधी कधी आपण आहे ना वाटी अगदी फार दाब देऊन भरून घेतो, तर कधी कधी अगदी हलक्या हाताने जर वाटी भरून घेतली असेल तर सुद्धा पाण्याचं प्रमाण कमी अधिक लागू शकतं. म्हणून थोडंसं पाणी आपल्याला हे शिल्लक ठेवायचं आहे. काही तांदूळ सुद्धा जुने असतात, त्यामुळे त्यांना थोडं पाणी जास्त लागतं, तर काही नवीन तांदूळ असतो त्याला पाणी थोडं कमी लागतं. त्यामुळे एक वाटी पिठासाठी 2 वाटी जरी पाणी लागत असेल तरी थोडं थोडं करून अंदाज घेऊन घालायचं, म्हणजे आपलं पाण्याचं प्रमाण अजिबात चुकत नाही. आता हे मला थोडंसं घट्ट वाटतं पीठ, म्हणून मी संपूर्ण पाणी इथे वापरलेलं आहे. हे आपलं घावनाचं पीठ तयार झालेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे असं पीठ आपलं आता बनवून तयार झालेलं आहे. बघा, साधारण असं पातळसर असावं आणि या पेल्यावर जर तुम्ही पाहिलं तर एक पातळ असा थर आलेला आहे. याचाच अर्थ आपलं हे घावनाचं पीठ अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. यापेक्षा जास्त घट्ट ठेवू नये आणि असं फुलपात्र ghavane घालण्यासाठी शक्यतोवर घ्यायचं की जेणेकरून बघा आपल्याला असं व्यवस्थित अगदी पातळ अशी धार सोडता येते आणि छान अशी आपल्या घावनाला ना जाळी पडते. हे असे काठ असतात ना, त्याच्याने आपल्याला व्यवस्थित पीठ असं ओतता येतं, ज्यामुळे मस्त अशी जाळी पडते, एकसारखं ghavane तयार होतं, कुठे जाड कुठे पातळ असं ghavane आपलं तयार होत नाही. आता जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ उपलब्ध नसेल तर तुम्ही तांदूळ भिजवून सुद्धा ghavane तयार करू शकता. हे मी रेशनचे तांदूळ रात्रीच भिजायला घातले होते आणि सकाळी तुम्हाला मी दाखवत आहे. बरोबर 10-12 तास मी हे तांदूळ भिजायला घातले, पण खरं तर एवढा वेळ सुद्धा भिजायला घालण्याची गरज नाही. साधारण 2 ते 3 तास जरी तांदूळ भिजायला घातलेत ना तरीही चालेल. आता हे भिजवलेले तांदूळ चांगले असे चाळणीमध्ये निथळून घ्यायचे आहेत.
या वाटीने साधारणपणे एक वाटी मी तांदूळ रात्रीच भिजायला घातले, पण जर तुमची घाई असेल तर तुम्हाला 2 तास जरी तांदूळ भिजत घातले तरीही चालेल. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे तांदूळ आपल्याला घालायचे आहेत. आता हे चांगले असे आपण व्यवस्थित का निथळून घेतले, कारण आपलं पाण्याचं प्रमाण चुकायला नको. आता ज्या वाटीने तांदूळ भिजत घातले त्याच वाटीने एक वाटी मी पाणी घेतलं आहे, पण त्यातलं थोडंसं पाणी यामध्ये घातलं आणि आपण हे बारीक असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला भरपूर पाणी घालायचं नाही, अर्धी वाटीच मी पाणी घालून हे किंचित असं रवाळ असं दळलेलं आहे. अगदी किंचित, म्हणजे आपला बारीक रवा असतो ना त्यापेक्षा सुद्धा किंचित बारीक असा ह्याचा रवाळ असं मी दळून घेतलेलं आहे. अगदी पिठूळ जरी दळलं ना तरीही चालेल किंवा असं रवाळ ठेवलं तरीही छान ghavane तयार होतात. आता हे एक वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं सगळंच पाणी मी वापरलेलं आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा लागलेलं पीठ असं काढून घेतलं. आता हे दुसरी वाटी मी पाणी घेतलेलं आहे, त्यामधलं सुद्धा आपण अर्धच पाणी यामध्ये घालणार आहोत. आपण अंदाज घेत घेत इथे पाण्याचं प्रमाण वाढवणार आहोत. ही आपण भिजवलेल्या तांदळाची ghavane तयार करतोय ना, त्यामुळे आपल्याला थोडंसं आधी आपण जसं पिठाचं करतो ना त्यावेळेस आपल्याला एक वाटी पिठासाठी 2 वाट्या पाणी लागतं, पण इथे एक वाटी तांदळासाठी 1.5 वाटी इतकंच पाणी आपल्याला लागलेलं आहे, कारण आपण तांदूळ भिजवून घेतले आहेत. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि एकदा तळापासून असं हलवून घ्यायचं. आपलं हे घावनाचं भिजवलेल्या तांदळाचं पीठ बनवून तयार झालंय. बघा, यावर सुद्धा एक पातळ असा थर आलेला आहे आणि हे आपलं पीठ भिजवून केलेल्या घावनाचं पीठ तयार आहे. आता इथे मी बिडाची ही काईल गरम करायला ठेवलेली आहे. मोठ्या आचेवर चांगलं गरम करायचं आणि इथे ही दोन्ही पीठं घेतलेली आहेत. हे मी एक पीठ जे आपलं भिजवलेलं तांदळाचं आहे आणि एक पिठाचं आहे. त्याचबरोबर असं घावण काढून ठेवण्यासाठी जाळीचं भांडं जे कुठलं असेल, चाळण वगैरे किंवा टोपलं, तर ते घ्यायचं. आणि इथे आम्ही ना नारळाच्या शेंडीने साधारणपणे असं तेल लावत असतो किंवा तुमच्याकडे ब्रश असेल तर त्याच्याने लावा, किंवा तुमचा बिडाचा तवा नवीन असेल ना तर मात्र कांद्याने तुम्ही तेल लावायचं आहे. आता हे पीठ तळापासून असं चांगलं हलवून घ्यायचं. हे पीठ ना आपलं भिजवलेल्या तांदळाचं आहे, त्यापासून मी तुम्हाला घावण करून दाखवते. गॅस अगदी मोठा ठेवायचा आणि कडेने हे पीठ असं सोडून घ्यायचं आहे. बघा, छान या घावनाला ना जाळी पडत आहे. असं वरून पीठ सोडायचं म्हणजे छान जाळी पडते आणि गॅस मोठा ठेवायचा आहे. आता लगेच यावर झाकण ठेवायचं, गॅसची आच लहान करायची आणि फक्त 30 सेकंदाची वाफ घ्यायची आहे. गॅसची आच लहानच आहे, कारण आपण ना जर मोठा आच ठेवला तर घावण करपेल, म्हणून लहान आचेवर कडा सुटेपर्यंत वाट पाहायची. साधारण 30 ते 40 सेकंदापर्यंत हे घावण झाकण काढल्यानंतर सुद्धा शेकू द्यायचं आहे.
आणि मग ना हे उलटवून घ्यायचं. पुन्हा मिनिटभर चांगलं असं ghavane शेकू द्यायचं. आपलं हे भिजवलेल्या तांदळाच्या पिठाचं ghavane बनवून तयार झालेलं आहे. बघा काय मस्त जाळीदार असं हे आपलं ghavane तयार झालेलं आहे. त्या पद्धतीने माझा हात दिसतोय इतकं हे पातळ असं ghavane तयार झालेलं आहे. हे लगेच याची घडी करायची नाही, तर थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग याची घडी करून द्यायची आहे. गरम गरम जर घडी केली ना तर मग ते ghavane चिकट होतं किंवा अगदी चिकटून बसतं. आता दुसरं ghavane आपण तयार करतोय, तर पुन्हा मी अगदी बघा किंचित असं तेल लावते. त्या वाटीमध्ये खरं तर तेल सुद्धा नाहीये, जर असं थोडंसं कुठे शेंडीला लागलेलं तेल आहे तेच लावून घेत आहे. आता इथे आपण आहे ना हे जे पिठाचं ghavane करतोय, म्हणजे तांदळाचं पीठ भिजवून केलेलं पीठ आहे ना त्याचं हे ghavane करतोय. आणि बघा हे तांदळाचं पीठ असं खाली तळाशी बसलं आहे आणि पाणी सगळं वर आलेलं आहे, त्यामुळे तळापासून हे पीठ चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी पाणी वेगळं आणि पीठ वेगळं असं होत नाही. गॅसची आच अगदी मोठी ठेवलेली आहे आणि अशी आता हे ghavane आपल्याला सोडून घ्यायचं आहे. वरून असं साधारण फुलपात्राची छान अशी धार सोडायची, म्हणजे मस्त अशी आपल्या ghawanला जाळी पडते. मोठा गॅस ठेवायचा आणि फुलपात्राने वरून असं पीठ घालायचं. आता लगेच झाकण ठेवायचं, गॅसची आच लहान करायची आणि झाकण ठेवून 30 सेकंदापर्यंतच वाफ घ्यायची आहे. आता झाकण काढल्यानंतर ना आपल्याला चांगलं मिनिटभर हे ghavane शेकू द्यायचं आहे. गॅस लहानच आहे, कडा सुटण्याची वाट पाहायची आहे. लगेच जर ghavane उलटायला गेलो ना तर मात्र ghavane तुटतं आणि बऱ्याच जणांना वाटतं की आमचं ghavane चांगलं होत नाही. पण ना झाकण काढल्या काढल्या लगेच ghavane उलटण्याची घाई करायची नाही, हे कडा सुटेपर्यंत वाट पाहायची आणि गॅस लहान ठेवायचा आहे. फक्त ghavane घालते वेळेस गॅस मोठा ठेवायचा, झाकण ठेवलं की गॅस लहान करायचा. दोन्ही बाजूने मिनिट मिनिटभर चांगलं ghavane असं शेकू द्यायचं आहे. बघा काय मस्त जाळीदार ghavane तयार झालेलं आहे. दुसरी बाजू सुद्धा मिनिटभर चांगली अशी शेकू दिली. अगदी माझा हात दिसतोय इतकं पातळ जाळीदार ghavane बनवून तयार झालेलं आहे. हे सुद्धा आपण थंड होण्यासाठी थोडा वेळ असंच बाजूला ठेवणार आहोत. आता आपण इथे बिडाच्या तव्यावर न करता या नॉनस्टिक तव्यावर मी तुम्हाला ghavane करून दाखवणार आहे. याला सुद्धा अगदी किंचित असं तेल लावून घ्यायचं आहे. खरं तर नॉनस्टिक आहे, तेल लावण्याची सुद्धा गरज नाहीये, पण मी अगदी पुसटसं तेल असं लावून घेतलेलं आहे. आणि हे नेहमी ghawanचं पीठ ना ghavane घालते वेळेस तळापासून असं चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे पाणी वेगळं पीठ वेगळं असं होत नाही. गॅस मोठाच केलेला आहे आणि कडेने हे असं पीठ सोडायला सुरुवात करायची आहे. फुलपात्र वरून धरायचं आहे, अगदी वरून धार सोडायची आणि पातळ अशी धार सोडली ना की मस्त असं जाळीदार ghavane आपलं तयार होतं. गॅस मोठा ठेवायचा आहे. आता मात्र लगेच गॅस लहान करायचा आणि यावर झाकण ठेवायचं आणि 30 सेकंदाची आपल्याला वाफ घ्यायची आहे. 30 सेकंदापेक्षा जर जास्त वेळ वाफ घेतली ना तर ghavane चिकट होतं आणि ना ते तव्याला चिकटून बसतं. त्यामुळे जास्त वेळ वाफ घ्यायची नाहीये. यापेक्षा जास्त वेळ वाफ घेतली तर ghavane तुमचं बऱ्याचदा चिकट गोळा असा तयार होतो, ghavane व्यवस्थित तयार होत नाही. आता गॅस लहानच आहे, लहान आचेवर चांगलं असं कडा सुटेपर्यंत वाट पाहायची आहे. लगेच कधीही ghavane उलटण्याची घाई करायची नाही, त्याला थोडासा ना वेळ लागतो. साधारण मिनिटभर झाकण काढल्यानंतर शिजू दिलं आणि हे ghavane आता उलटवून घेतलेलं आहे. उलटवून घेतल्यानंतर सुद्धा लहान आचेवर मिनिटभर ghavane शेकू द्यायचं आहे. आणि आपलं हे नॉनस्टिक तव्यावर सुद्धा बघा आपलं ghavane छान असं पांढरं शुभ्र बनवून जाळीदार मऊ लुसलुशीत असं तयार झालेलं आहे. बघा काय मस्त असं हे ghavane तयार झालेली आहेत. आधीचं जे ghavane असतं ना त्याची आता घडी करून ठेवायची आहे. या पद्धतीने ना थोडीशी थंड झाली की मग ह्या अशा घड्या करून घावणाच्या ठेवून द्यायच्या आहेत. सकाळी सकाळी ना गरमागरम ही ghavane चटणी हा कोकणातील पारंपरिक नाश्ता आहे आणि बनवायला सुद्धा अगदी झटपट आहे. तांदळाच्या पिठासारखेच तुम्ही नाचणीची, ज्वारीची अशी ही ghavane बनवून तयार करू शकता. अशी ही मऊ लुसलुशीत ghavane बघा काय मस्त अशी तयार झाली आहेत. म्हणजे मी मुठीमध्ये घेतेय ना तरी सुद्धा अगदी त्याचा गोळा होतोय आणि उघडलं तर अगदी व्यवस्थित ही उघडली जात आहेत, अजिबात तुटली नाहीये. छान अशी जाळीदार मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी म्हणतो ना तशी ही आपली ghavane तयार झाली आहेत. कुठल्याही रसाभाजी बरोबर किंवा चटणी बरोबर ही ghavane तुम्ही मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी सुद्धा अतिशय उत्तम पर्याय आहे. झटकेपट बनवून तयार होतं. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या आहे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.